हत्तूरच्या जळीतग्रस्त कुटुंबाला सोनाई फौंडेशनचे संचालक युवराज राठोड यांच्याकडून आर्थिक मदत. हत्तूर येथे गत डिसेंबर महिन्यात गॅसचा स्फोट होऊन महादेव बोळुरे यांचे मोठे नुकसान झाले होते. यामुळे बेघर झालेल्या बोळुरे कुटुंबाला सोलापुरातील सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि आधार हॉस्पिटलचे संचालक युवराज राठोड यांच्याकडून आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी शिंदे गट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, समर्थ सूत गिरणीचे संचालक राजशेखर भरले, अशोक कनपवडियार, मदप्पा सतुबर आणि महादेव बोळुरे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
मागील महिन्यात मौजे हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे गॅस स्फोट होऊन महादेव बोळूरे यांचा घराचा फार मोठा नुकसान होऊन त्यात त्यांचं मुलगी आयुष्य ही वारली गेली आणि आता नवीन घर बांधल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराजभाई राठोड यांनी त्यांना एक आर्थिक मदत केलेली आहे आणि आम्ही हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं व बोळुरे कुटुंबाच्या वतीनं सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराजभाई राठोड, त्यांच्या मित्रपरिवार व त्यांच्या आधार हॉस्पिटल या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. असंच सहकार्य करावं अशी विनंती करतो.